नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. बारामती इथे कृषी प्रदर्शन भरणारे शेतकरी मित्रांनो, सोळा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेसाठी कृषी प्रदर्शन आहे. ज्या शेतकरी मित्रांनो जाणं शक्य होईल त्या शेतकऱ्यांनी नक्की जा. खाली तुम्हाला पत्ता वगैरे सर्व काही दिलं आहे. कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन कशा प्रकारे घेण्यात येतं, आपला जो आपला जो आपण जो भाजीपाला लावतो शेतकरी मित्रांनो, तो जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे घेता येईल, कमी पाण्यात जास्त उत्पादन, भरघोस उत्पादन कशा प्रकारे घेता येतं, तिथं प्रात्यक्षिक लाईव्ह डेमो शेतकरी मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. लाखो शेतकरी तिथे व्हिजिट देत असतात. जे शेतकरी मित्रांनो जे एक्सपोर्ट माल कशा प्रकारे एक्सपोर्ट केला जातो, कमी पाण्यावर जास्ती उत्पादन कशा प्रकारे केलं जात घेतलं जातं, झेंडूची शेती, जे आपल्या शेतामध्ये प्रत्येक जेवढे पण भाजीपाला म्हटला जातो किंवा आपला एक्सपोर्टचा जो माल असतो तो कशा प्रकारे केला जातो, तो तिथं लाईव्ह डेमो असतो शेतकरी मित्रांनो. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल आणि ते पण तिथे व्हिजिट देण्याचा प्रयत्न करतील. आणि ज्या शेतकरी मित्रांना शक्य होणार नाही त्यांनी आपला घर बसून आपला व्हिडिओ येणार आहे सोळा तारखेला, त्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आपण सर्व प्रकारचे कृषी प्रदर्शन फिरत असतो शेतकरी मित्रांनो. नाशिक झालं, पुणे झालं, स छत्रपती संभाजीनगर झालं, अशा प्रकारचे आपण सर्व कृषी प्रदर्शन फिरत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओमध्ये सगळं प व्यवस्थित बघा शेतकरी मित्रांनो. खूप छान प्रकारचं पुण्यानंतर हे दोन नंबरचं सगळ्यात भारतातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन असतं, मोशीच्या नंतर बारामती इथे. आणि खूप जास्त प्रमाणात शेतकरी आपले बांधव तिथं व्हिजिट करत असतात आणि आपल्या शेतीत जास्तीत जास्त आपल्या जास्तीत जास्त आपल्या व्हरायटी कशा प्राप्त करता येतील आपल्या, आणि तिथे क पशु प्रदर्शनसुद्धा भरलेलं असतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपला जो आपला डेअरी व्यवसाय व्यवसाय असतो त्याच्यामध्ये आपलं द भरपूर द दूध कसं पाण्यात येईल, आपल्या गायींची किंवा म्हशींची आपल्या कसा सांभाळ करायचा, तर कशा प्रकारे तिथे तर तुम्हाला लाईव्ह डेमोवर दिलेलं असतं, ड्रोन वगैरे सर्व काही आधुनिक शेती असते शेतकरी मित्रांनो. तर जाण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि आपल्या कृषी खाली तुम्हाला पत्ता वगैरे दिलेला आहे आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला पण लाईक करा आणि आपल्या कमेंटद्वारे कळवा की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. आणि जी आपल्यापर्यंत माहिती पोहोचली असेल तर आपल्या कमेंटद्वारे आपल्याला नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहितीपर्यंत पोहोचेल तुमच्यापर्यंत. आणि आपण शेतीविषयी पण आपण माहिती टाकत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आता व्हिडिओमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पुढे खूप छान प्रकारे जास्तीत भरपूर प्रकारचे आपले शेतकरी तिथे बांधव व्हिजिट देतात, त्यामुळे जबरदस्त गर्दी असते शेतकरी शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.